बघा, या ठिकाणी मी असं एकदम खरपूस भाजून घेतलेलं आहे. आपल्याला आता हे काढून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर याची आपल्याला बारीक पेस्ट करायची. पण आता पहिल्यांदा आपल्याला खोबऱ्याची पेस्ट करून घ्यायची, कारण खोबरं बारीक लवकर होत नाही. पण आपल्याला खोबरं हे बारीक करून घेण्यासाठी पहिल्यांदा खोबऱ्याची पेस्ट करायची आहे. पण खोबरं तोपर्यंत थंड व्हायला पाहिजे. आता आपण हे मी मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेत. हे कांदे पण आपल्याला चांगले मी उभे उभे कापून घेतलेले आहेत, पातळ उभे कापून घेतलेले आहेत. त्यांना पण चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हा कांदा आपला लाल मध्यम आचेवरती मी चांगला खरपूस भाजून घेत आहे. आणि ढाब्यावरती लोक काय करतात, भट्टीत भाजतात कांदा आणि खोबरं भट्टीत भाजतात, पण मी लोखंडी तव्यावर भाजते, कारण लोखंडी तव्यावरती लोहा तत्व पण चांगले होता दिसतात आणि आपल्या शरीरात जातात आणि त्यामुळे कांदा पण वाच कांद्याला आणि भाजीला पण टेस्ट चांगली होते, तर टेस्ट अगदीच चांगली लागते याच्यामुळे. कांदा आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला टोमॅटो सुद्धा चांगल्या प्रकारे फ्राय करायचा आहे. हा बघा, कांदा चांगला लालसर रंगावर फ्राय भाजून झाला. आता आपल्याला त्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत. मी दोन मध्यम आकारचे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोने ह्या भाजीला एकदम चांगली टेस्ट येते. आणि त्यामध्येच आपण दोन इंच आलं आलं टाकणार आहोत, थोडासा कढीपत्ता. आणि कढीपत्ता मी याच्यात त्याच्यासाठी टाकते किंवा बाजूला टाकला की मुलं काढून टाकतात आणि पोटात जात नाही, आणि त्यामुळे काय होतं, तो काढून टाकल्यामुळे याच्यात टाकल्यामुळे तो वाटणात जातो. आणि हे लसण टाकते, लसण, कढीपत्ता, अद्रक, कांदा आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही खानदेशामध्ये कुठेही गेलात तर धाब्यावर जर भाजी जास्त करून बघितली तर तुम्हाला शेवभाजीच मिळेल. खानदेशात किंवा महाराष्ट्रामध्ये हॉटेलमध्ये तुम्ही गेलात तर शेवभाजीच तुम्हाला प्रामुख्याने दिली जाईल, कारण खानदेशामध्ये शेवभाजी ही खूप प्रसिद्ध आहे. हे बघा, टोमॅटो आपल्याला असा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एक गोष्ट सांगायची म्हणजे तुम्ही माझ्या चकलीच्या रेसिपीला भरभरून प्रतिसाद दिला त्यावेळेस, त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. हे पहा, इथे कांदा, टोमॅटो, अद्रक, लसण चांगल्या तऱ्हेने आपण इथे भाजून घेतलेलं आहे. त्यामुळे ते मऊ आणि मऊ सगळे कांदा टोमॅटो मऊ झालेला आहे. आता आपल्याला हे काढून घेऊन त्याची पेस्ट थंड झाल्यावर त्याची पेस्ट बनवायची आहे. हे बघा, इथे मी खोबरं चांगलं बारीक वाटून घेतलं. आता यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण पण बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे अद्रक लसूणमध्ये मी थोडंसं पाणी टाकत आहे. पाणी टाकून थोडंसं वाटून घेत आहे. बारीक आपल्याला बारीक पेस्ट करायची आहे.
आता बघा ह्या ठिकाणी मी कढई तापत ठेवलेली आहे. इथे मी स्टीलची कढई घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि तेल आपल्याला थोडंसं जास्तच टाकायचं आहे, कारण शेवभाजीला हे तेल तर लागतंच. खानदेश म्हटले की खानदेशची लोकं तेल जास्तच खातात, पण तुम्हाला कमी टाकायचं असेल तर तुम्ही कमी पण टाकू शकता. आता बघा आपलं तेल तापलं का आपण ही अशी फास फाईन पेस्ट पेस्ट बनवून घेतलेली आहे. ह्यामध्ये आता आपल्याला पहिल्यांदा कांदा टाकून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कोणी कांदा टाकतं पण कांद्यामुळे ग्रेव्हीला थिकनेसपणा येतो. कांदा चांगला आपल्याला लाल होऊन द्यायचा आहे. आपल्याला चांगला त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर हे बघा असा एकदम फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा आपल्याला काश्मीरी रेड चिली टाकायची, तरीसाठी काश्मीरी रेड चिली टाकायची आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये किचन किंग मसाला टाकायचा एक चम्मच. तुम्ही जसं झणझणीत खाल तसं त्याप्रमाणे तुम्ही टाका. थोडीशी मी कसुरी मेथी पण टाकत आहे. कसुरी मेथी थोड्याला थोडं आपल्याला हिंग पण टाकायचं आहे त्यामध्ये. आणि हे बघा थोडंसं तिखट तिखट पण टाकायचं आहे, आपलं घरगुती लाल तिखट. अर्धा चमचा हळद टाकायची आणि धणे राजण्याची पूड टाकायची. आता हे आणि काळा काळा मसाला, तुमच्याकडे काळा मसाला असेल तर टाका, नसला नसेल तर नाही टाकला तरी चालेल, पण माझ्याकडे आहे म्हणून मी टाकते. आता याला चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मसाले चांगले तेलामध्ये फ्राय केले की त्यांना तरी चांगली येते आणि टेस्ट पण तेवढी छान लागते. आता हे मसाले जळू नये म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. आता मसाल्यांना आपल्याला बाजूने तेल सुटेपर्यंत चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा एकदम सुंदर असं तेल सुटलेलं आहे. आणि आता एक त्याला लगातार आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि दोन मिनटं त्याला चांगलं शिजवून द्यायचं. हे बघा सुंदर असं तेल सुटलं आहे, अगदी तरी अशी इतकी सुंदर येते आणि खूपच. मग आता आपल्याला आपण जे वाटून घेतलेले मसाले आहेत ते टाकायचे, मसाला आहे तो टाकायचा आहे आणि त्याला सुद्धा चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
आपल्याला चमच्याने चांगलं परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघा ह्याचा मसाल्याचा कलर कसा पांढरा पांढरा वाटतो ना, मग नंतर त्याचं तेल सुटलं का बघा किती एकदम सुंदर कलर येईल त्याला. आपल्याला याच्यामध्ये ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून सुद्धा थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि नंतर त्याला परत परतून घ्यायचं आहे. हे बघा मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी टाकून ते मसाल्यामध्ये टाकत आहे. ते टाकल्यानंतर ते चांगलं व्यवस्थित परतलं जाईल आणि सगळं आपल्याला पाणी वाटून नंतर याला तेल सुटेल यापर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवून आपल्याला दोन मिनिटं शिजवून द्यायचा आहे मसाला. हे बघा आपला मसाला किती सुंदर शिजला गेला आहे, बाजूने तेल पण सुटलेलं आहे. अजून थोडासा शिजवायला पाहिजे. आता आपण त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि नंतर सुद्धा टाकूया. मी वाटणामध्ये कोथिंबीर घेतली नव्हती कारण त्याच्यामुळे भाजीचा कलर आहे ना हिरवा हिरवा होतो, त्यामुळे आता वरतून टाकत आहे. अजून आपल्याला थोडंसं त्याला परतून घ्यायचं आहे चांगल्या तऱ्हेने. मसाले जर तेलामध्ये चांगल्या तऱ्हेने परतले तर भाजी एकदमच टेस्टी होते आणि कच्चे ठेवले तर ते भाजीला चव येत नाही, म्हणून त्यामुळे मसाले हे तेलामध्ये चांगले तऱ्हे परतून घ्यायचे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाला बघा किती छान शिजलेला गेलेला आहे. पहिले कलर कसा होता ना आता कलर कसा आहे. आता आपल्याला याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकण्याचा हाच उद्देश की गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला तवंग चांगला येतो. आपल्याला हे मस्त याला याला ही भाजी पातळच असते, घट्ट बिलकुल नसते, कारण आपण त्याच्यामध्ये नंतर शेव टाकणार आहे. तुम्हाला लागेल तसं तुम्ही पाणी टाकू शकता. आणि आपल्याला ही भाजी आता ह्याच्यामध्ये चांगली उकळून द्यायची आहे, कारण मसाले एक एक जीव झाले पाहिजेत पूर्ण सगळे. आणि आता ह्या स्टेजला आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. टेस्ट करून घ्यायची आणि चवीनुसार तुम्हाला मीठ टाकायचं आहे. आता मी मीठ टाकून घेत आहे. आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून जवळजवळ पाच मिनिटं चांगल्या प्रकारे त्याला उकळी आणायची आहे. झाकण ठेवताना आपल्याला पूर्ण झाकण ठेवायचं नाही, एक साईडला असं झाकण ठेवायचं आहे. हे बघा आपली आता भाजी झाली आहे ना, भाजीला तरी एकदमच छान आली आहे. पण आपल्याला शेव याच्यामध्ये आता टाकायची नाही, ज्यावेळेस खायची असेल त्यावेळेसच शेव टाकायची. काही लोक आता शेव टाकून देतात आणि त्यामुळे शेवाचा सगळा लगदा होतो. बघा किती सुंदर अशी तरी आलेली आहे. बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी तरी आलेली आहे. आणि थंड झाल्यावर तर अजून छान तरी येते त्याच्यावरती.
आता आपण सर्व करून घेऊया. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. आता ही वाढायची कशी? आपल्याला पहिल्यांदा याच्यामध्ये आपल्याला बघा किती सुंदर झालेली आहे ही भाजी. बघा किती सुंदर झाली. आता त्याच्यामध्ये आपल्याला वरतून शेव टाकायची आहेत. शेव तुम्ही अगदी खायला बसाल त्याच्या अगोदरच टाकू शकता. अगोदर टाकून ठेवल्या का त्याचा लगदा होतो. बघा किती सुंदर अशी तरी आलेली आहे आणि किती सुंदर अशी भाजी झालेली आहे. त्याच्यावर आपल्याला कोथिंबीर टाकून द्यायची घ्यायची आहे. तुमच्याजवळ लिंबू असेल तर तुम्ही लिंबू पण टाकू शकता.